रोज डब्यामध्ये काय भाजी बनवायची असा प्रश्न घरातल्या प्रत्येक गृहिणीला असतो, मग डब्बा ऑफिससाठी असो किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी. आज आपण दोडक्याची सुकी भाजी अगदी झटपट तयार होणारी, जी न आवडणारे सुद्धा आवडीने खातील आणि त्याचसोबत झटपट असं हे वरण जे वेगळ्या डाळीपासून बनवलेलं आहे. आजच्या डब्यामध्ये आहे दोडक्याची भाजी आणि संपूर्ण हा डब्बा कसा तयार केला त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण डाळ बनवणार आहोत. डाळीसाठी मी 1 वाटी म्हणजे 1 कप घेतली आहे काळी उडदाची डाळ आणि अगदी थोडीशी म्हणजे पाव वाटी यामध्ये चण्याची डाळ घालायची. आता 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. उडदाची जी डाळ आहे ती सालीसकट घेतली, त्यामुळे त्याची चव छान लागते आणि थोडीशी यामध्ये चण्याची डाळ जरूर घाला. चण्याची डाळ घातल्यामुळे डाळ चविष्ट लागते. यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घेतलं, 1 बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, पाव चमचा हळद घालून घेतली. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे 1 चमचा तेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून कुकरला झाकण लावायचं. कुकरच्या मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण दोडक्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे dodka स्वच्छ धुवून त्यावरची ही साल म्हणजे शिरा काढून घ्यायच्या आणि आता या काढलेल्या शिरांचं काय करायचं तर मस्त अशी चटणी बनवायची. हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ घालून खलबत्त्यामध्ये कुटून घेतली की मस्त अशी चटणी खायला चविष्ट लागते. आता याचे जे काप आहे ते थोडेसे उभे आकारात करून घेतले. हवं असेल तर dodka अगदी बारीक चिरून घेतलं तरी चालेल. दोडक्याची भाजी म्हटलं की घरातले नाकतोंड मुरडणारच, पण अशी ही सुकी चमचमीत भाजी डब्यासाठी असेल तर सगळेच आवडीने खातील. दोडक्याचे हे उभे काप करून घेतल्यानंतर वाटण बनवायचं आहे. तर 4 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 5 ते 6 चमचे भाजलेले शेंगदाणे मिक्सरवरनं पाणी न घालता फिरवून घ्यायचे. थोडेसे जाडसरच ठेवायचे, एकदम बारीक पेस्ट करायची नाही. कढईमध्ये 4 चमचे तेल घालून घेतलं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तेलावर हे व्यवस्थित परतून घ्यायचं. वाटण करताना यामध्ये पाणी घातलेलं नाही. 2 ते 3 मिनिटं हे चांगलं परतवून घेतलं की यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं. गरम मसाला वापरायचा नसेल तर रोजच्या जेवणामध्ये तुम्ही जो मसाला वापरता जसं की कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला यापैकी कोणताही मसाला वापरू शकता. लगेचच दोडक्याचे काप यामध्येच घालायचे. 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्यानंतर यावर ठेवायचं आहे झाकण. 5 मिनिटं एक वाफ काढून घेतली. वाफेवर दोडके व्यवस्थित शिजले जातात, पण बघाल तर भाजी अगदीच कोरडी आहे. थोडंसं ओलसरपणा त्याला हवा म्हणून यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालून घेतलं आहे. म्हणजे हलकासा ओलसरपणा त्याला येईल, अगदीच कोरडी भाजी नको यासाठीच त्यामध्ये पाणी घातलं. हवं असेल तर बिना पाण्याची ही भाजी वाफेवर व्यवस्थित शिजली जाते. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवून 6 ते 7 मिनिटं हे चांगलं शिजवून घ्यायचं. बघाल तर मस्त अशी ही भाजी तयार झाली आहे. बघता क्षणी खावीशी वाटेल, अगदी मोजक्या साहित्यात तयार होणारी डब्यासाठी दोडक्याची भाजी. त्यामध्ये थोडीशी शेवटी कोथिंबीर घातली की तयार आहे.
चमचमीत अशी दोडक्याची भाजी तयार झाली. बनवायला अगदी सोपी आहे. दोडकी ही व्यवस्थित शिजली गेली. भाजी तयार होत आहे तोपर्यंत कुकरही पूर्ण थंड झाला आहे. डाळी शिजल्या आहेत की नाही ते एकदा चेक करा, कारण बऱ्याच वेळा जी चण्याची डाळ आहे तिला शिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, पण 3 शिट्ट्यांमध्ये या डाळी व्यवस्थित शिजल्या जातात. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. डाळ किती पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 1 चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि यामध्ये 3 ते 4 चमचे सुकं खोबरं घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आणि हे थोडंसं जाडसरच दळून घ्यायचं. खूप बारीक अशी पेस्ट करायची नाही. सुकं खोबरं वापरायचं नसेल तर त्याऐवजी ओलं खोबरंही वापरू शकता. कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल गरम झालं की 1 चमचा जिरे, मोहरी, त्यानंतर पाव चमचा हिंग, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून खमंग अशी ही फोडणी करून घेतली. लगेचच त्यामध्ये घालायचं आहे वाटण. आपण जे वाटण तयार करून घेतलं ते वाटणही यामध्ये घालून चांगलं परतवून घ्यायचं. तेलावर हे चांगलं परतवून घ्या, कारण त्यामधला कच्चेपणा गेला पाहिजे, नाहीतर डाळ खाताना तो जाणवेल. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आपण हिरव्या मिरच्याही वापरलेल्या आहे, 1 चमचा यामध्ये गोडा मसाला घातला. त्यानंतर हे व्यवस्थित तेलावर परतवून घ्या. सगळे मसाले छान असे परतवून झाले की लगेचच यामध्ये डाळ घालायची. मसाले तेलावर चांगले परतवून घ्यायचे आणि त्यानंतरच डाळ घालायची आहे. मसाले जरासुद्धा कच्चे राहता कामा नये, नाहीतर डाळीची चव बिघडेल, खायला चांगली लागणार नाही. आता डाळ किती पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. तर मी पुन्हा यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलं. आता चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. मीठ घालून झाल्यानंतर डाळीला छान अशी उकळी काढून घेतली की तयार आहे खमंग अशी ही उडदाची डाळ. खायला अतिशय चविष्ट लागते, बनवायला अगदी सोपी आहे. ही डाळ तुम्ही भाकरी, चपाती, भाताबरोबरही खाऊ शकता आणि डब्यासाठीही देऊ शकता. 2 ते 3 मिनिटं डाळ चांगली उकळवून घ्यायची. तर एकीकडे डाळ उकळण्यासाठी ठेवली, दुसरीकडे बनवायचा आहे गरमागरम भात. तर आमच्याकडे भात कुकरमध्ये बनवला जात नाही. कुकरमध्ये बनवलेला भात कुणीही खात नाही, म्हणून शक्यतो मोकळ्या भांड्यामध्येच भात बनवला जातो. पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी, त्यामध्ये मीठ घातलं, त्यानंतर धुतलेला तांदूळ घालून घेतला. आता याला चांगली उकळी आली की जो काही वरचा फेस आहे तो काढून घ्यायचा, त्यानंतरच भात बनवला जातो. असं केल्याने बऱ्याच वेळा भात खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होते, तर ती होत नाही. आता भात तर तयार होत आहे तोपर्यंत डब्यासाठी आपण जी सुकी भाजी आणि डाळ बनवून ठेवली ती डब्यामध्ये भरून घेऊया.
फक्तच डब्यासाठी नाही तर दुपारी रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे पदार्थ बनवू शकता. तोपर्यंत गरमागरम वाफळता असा हा भातही तयार झाला. पण हे सगळे पदार्थ पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच डब्यामध्ये भरायचे आहेत. फॉईल पेपरमध्ये चपाती व्यवस्थित पॅक करून घ्यायची आणि असा हा ऑफिसचा डब्बा तोंडी लावण्यासाठी तुम्ही सुक्या चटण्याही देऊ शकता, पण मी एका छोट्या डब्यामध्ये लोणचं दिलं आहे. घरी तयार केलेलं चटपटीत चटकदार असं कैरीचं लोणचं तयार आहे. आजचा हा डब्बा कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.